सर्वसामान्य नागरिकांना वैद्यकीय मदत देण्यास महायुती सरकारचे प्राधान्य नेहमीच राहिले आहे. या आरोग्य शिबिरांसाठी समाजाच्या विविध घटकांचा सक्रिय सहभाग राहणार आहे. सामाजिक आरोग्य शिबिरांचे प्रायोगिक तत्वावर घाटकोपर येथून उद्घाटन करण्यात आले. सर्वसामान्य नागरिकांना वैद्यकीय मदत देण्यास महायुती सरकारचे प्राधान्य नेहमीच राहिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आरोग्य सेवेचा मापदंड निर्माण केला आहे. लाखो लोकांना त्यातून दिलासा मिळाला आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाअंतर्गत राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या समन्वयातून राज्यभर सामुदायिक आरोग्य शिबिरांचा जागर करण्यात येणार आहे. ही शिबिरे एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. वैद्यकीय शिक्षण विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ, niramay सेवा फाउंडेशन, धर्मादाय रुग्णालय यांच्या सहकार्य या शिबिरांच्या आयोजनासाठी मिळणार आहे. या आरोग्य शिबिरांसाठी समाजाच्या विविध घटकांचा सक्रिय सहभाग राहणार आहे. या सामाजिक आरोग्य शिबिरामध्ये विविध धर्मदाय संस्था, medical असोसिएशन्स, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ व त्यांच्याशी संलग्नित खाजगी वैद्यकीय महाविद्यालय व विद्यार्थी, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नोंदणीकृत रुग्णालय, समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थी, लोकप्रतिनिधी यांचा सहभाग असणार आहे. सामाजिक आरोग्य शिबिरांचे प्रायोगिक तत्वावर घाटकोपर येथून उद्घाटन करण्यात आले. तसेच जळगाव, चंद्रपूर जिल्ह्यातील शिबिरांचे आयोजनही करण्यात आले. या शिबिरांमध्ये नागरिकांचे स्क्रीनिंग करणे, रक्ताच्या तपासण्या, ईसीजी तपासण्या, आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड वाटप, आवश्यक औषधांचे वाटप, रोगाचे निदान झाल्यास रुग्णावर शासनाच्या आरोग्यविषयक योजनांच्या माध्यमातून उपचाराकरता समन्वय करण्यात येणार आहे. तसेच शासनाच्या आरोग्यविषयक विविध योजनांची माहिती सुद्धा यावेळी देण्यात येणार आहे. तपासण्यामध्ये रोगाचे निदान झाल्यास आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया किंवा पुढील उपचारासाठी शासनाच्या धर्मादाय रुग्ण योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजनांच्या माध्यमातून मोफत उपचारासाठी समन्वय करण्यात येईल. शिबिरांमध्ये सर्व तपासण्या विनामूल्य असणार आहेत. ही शिबिरे सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा या वेळेमध्ये आयोजित होतील. एका सामुदायिक आरोग्य शिबिरामध्ये शंभर ते अडीचशे नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. तसेच सुमारे पंचवीस हजार शिबिरे व चाळीस लक्ष नागरिकांच्या तपासण्या करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. निदान झालेल्या रुग्णांवर आवश्यकतेनुसार धर्मादाय रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विविध शासकीय योजना यांच्या माध्यमातून मोफत उपचार करण्यात येणार आहे. ही शिबिरे दलित वस्ती, आदिवासी पाडे, भटक्या जमातीच्या वस्त्या यांच्या जवळील शाळा, समाज मंदिर अशा सार्वजनिक ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. शिबिरामध्ये सुमारे दीड हजार रुग्णालयांचा समावेश राहणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री यांच्या वैद्यकीय कक्षाद्वारे देण्यात आली आहे.